नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या 2 दिवसापासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओ जालना जिल्ह्यातील पारेगाव या ठिकाणचा आहे. त्या ठिकाणी जे आहे बौद्ध कुटुंबावरती, बौद्ध वस्तीवरती जे आहे एका जातीयवादी लोकांकडनं जे हल्ला करण्यात आला, त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध समाजांनी आणि भीमसैनिकांनी आसपासच्या गावातील एकत्र येत त्या जातीयवाद्यांना चांगला दणका दिलेला आहे. रात्रीच्या 1 वाजता त्या सर्वांवर ते ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत.
काय होत नाही, जाऊ दे, चल दवाखान्यात. फ्रॅक्चर हो, सर्व होईल, काय काळजी होईल.
सध्या परिस्थिती काय गावातली, म्हणजे नेमकं कोणाला लागलंय? हा.
आईचा हात तुटलेला आहे.
हां.
आजोबाच्या कानाला खंजर लागलेला आहे.
हां.
माझं डोकं फुटलेलं आहे, संघाचं डोकं फुटलेलं आहे.
हां.
मार आहे थोडा, म्हणजे आमच्या म्हणजे जेवढी फॅमिली पूर्ण मारलेलं आहे हेच आहे.
मग बाहेर निघता येत नाही का दवाखान्यात तुम्हाला?
नाही, गावाच्या बाहेर नाही येत नाही.
बापरे, मग बाहेर मारहाण करायला थांबलेलं बाहेर?
हा, ते गेले तिकडे पोलीस स्टेशनला ते पण.
हां.
आता काय होते बघू, ते पण आम्हाला तरी पण काय सांगता येत नाही साठी.
बरं बरं, म्हणजे भीतीचं वातावरण आहे समजा सगळे, नाही का?
हो हो.
मी बाकीच्या कार्यकर्त्यांना आजूबाजूच्या सगळ्या फोन लावला, पोलिसांना पण फोन लावला, लवकरच मदत पोहोचल, काळजी नको करू. मला फक्त 15 मिनिटाचा कालावधी दे. मी पण गाडीची सोय लावतो, मी पण येतो. हां.
हा, या या.
सगळ्या समाजाला घेऊन येतोय मी, काळजी नको करू, ठीक आहे?
काय अडचण नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मी फोन लावला आहे सगळीकडे, ठीक आहे. आणि सगळा समाज पण ऐकतोय फेसबुकवरती.
हो.
हा, समाज ऐकतोय सगळा, सगळे मदतीला धावतील, काही काळजी करू नको. मी पण येतोय, मी किती रात्र उद्या येतो मी. ठीक आहे, ओके ओके, हां हां हां. मंडळी, तुम्हाला दिसतंय निलेश गायकवाडच्या आईला लागलेला आहे. मंडळी, बस बोलायचं काहीच नाही. लाईव्ह करण्याचा उद्देश हाच आहे प्रामाणिकपणे की सोशल मीडिया ही ताकद आहे ना. न्यूज दाखवणार तुम्हाला, कापलेल्या न्यूज दाखवणार IBN Lokmat, ABP माझा, हे कोणीच दाखवणार नाही. तुमचा कोणी वाली नाही. बाबासाहेबाची जयंती, बाबासाहेबाचा फोटो, बाबासाहेबाचा समाज, सगळा समाज झोपलेला आहे. बस आपल्याला काहीच नाही अस्तित्व. हे राम मंदिर, हे मुसलमान, हे ख्रिश्चन, हे शीख, किती भारी लोक आहेत हे लोक. राम मंदिर एवढं भारी बनलं, कोटी रुपये आले. हे BJPचं सरकार, RSSचे लोक, विश्व हिंदू परिषद, सत्ता त्यांची. RSSचे लोक बिंदास पिस्टली पुजतात, बिंदासपणे शस्त्रपूजन करतात. आम्ही साधी चाकू सुऱ्या असं एखादी तलवार दाखवली तर आम्हाला अटक होते. आमच्या पोरांनी बड्डेने केक कापला, अटक होते. हे RSSचे लोक, मुसलमानाची पोरं, हे बिंदास. आणि आम्ही मेंग्यासारखे, हिजड्यासारखे जीवन जगतो. लपून लपलेले आहेत आपले लोक. का? कारण 5 घरं आहेत आणि त्यांची संख्या जास्त आहे. नामर्दगीसारखं जीवन जगून काय फायदा? समाजाने सपोर्ट केला पाहिजे. ह्या बाजूला फोन चालू आहे कंटिन्यू. आयुष्यात पहिल्यांदा फोन अटेंड करतोय, जवळपास मला वाटते 1 वर्षानंतर लाईव्ह तुमच्यासमोर. अवस्था वाईट आहे समाजाची. हॅलो हॅलो, साहेब नमस्कार, बोला ना. पारेगाव, पारेगाव, तालुका जिल्हा जालना, मोजपुरी. हो, लावा ना साहेब फोन, त्यांना थोडं दवाखान्यात जायचं आहे. बाकी पुढचं आम्ही बघून घेतो, तेवढी महिला बाहेर काढा फक्त. हां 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 हां
पुरीवाल्याला पळून हा.
हां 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 हां.
हो हो चालेल हो.
साहेब सहकार्य करा, महिलेला मारहाण झाली. बाकी काय आहे ते पुढचं आम्ही किती काय होईल ते आम्ही बघून घेऊ शकतो, पण महिला बाहेर काढा फक्त.
चालेल सर, हो चालेल.
सहकार्य करा तेवढं, ते बाहेर थांबलेले आहेत म्हणते काटा कुऱ्हाडी घेऊन, थोडं सहकार्य करा साहेब.
हो सर, हो.
गाडी पाठवा थोडीशी लवकरात लवकर.
हो.
हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद. हो, कदीम पोलीस स्टेशनमधून फोन आहे. मंडळी, हे मी म्हणून घुगे साहेब बरोबर घ्या, सरळ पकड घ्या.
सुरू करा.
तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मंडळी, ज्या घटनेसाठी संध्याकाळच्या 7 वाजतापासून आपण पाठपुरावा करतोय, आज रात्रीचा 1:30 वाजलेला आहे, दुसरा दिवस उगवला आहे. गावाचं नाव आहे पारेगाव, तालुका जिल्हा जालना. या ठिकाणी गावातील काही जातीवादी समाजकंटकांनी बुद्ध विहाराच्या सुरक्षेसाठी ती जाडी आहे, त्या जाडीच्या कारणावरून वाद केला. जातीय शिवगाळ करून संघर्ष गायकवाड, संतोष गायकवाड, युवराज गायकवाड, निलेश गायकवाड या भीम सैनिकांना लोखंडी हत्याराने मारहाण केली, महिलांना मारहाण केली, त्यांना जातीय शिवगाळ केली. तर या संदर्भात ही पोस्ट मी सोशल मीडियावर टाकली असता तमाम आंबेडकरी जनतेने त्याला क्विक रिस्पॉन्स दिला आणि आपल्या बुलढाणा जालना जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनता या मोजपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आली, धावून आली. 1:30 वाजता FIR दाखल झालेला आहे. मोजपुरी पोलीस स्टेशनचे API सन्माननीय घुगे साहेब आणि त्यासोबतच DYSP Budhwant साहेब, सोबतच आमचे ॲडव्होकेट संजय रवंदडे दादा, आनंदभाई मस्के, जय भीम सेना जिल्हा जालना अध्यक्ष मुकेशभाई निकाळजे, जिल्हा सचिव जय भीम सेना शिलवा निकाळजे, आर्यन निकाळजे, खरपुडी राजरत्न अचलखांब, गणेश रवंदडे, संदीप अचलखांब, मानेगावचे तमाम भीम सैनिक, प्रमोददादा रंदवे, शेलू आणि तमाम खरपुडी, जालना, आजूबाजूच्या पंचक्रोशीतून तमाम भीमसैनिक या मोजपुरी पोलीस स्टेशनला आलेले आहे. हनुमंत दादा आणि तमाम भीमसैनिक या ठिकाणी आलेले आणि FIR police प्रशासनाने सहकार्य चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आरोपी लवकरच उद्यापर्यंत अटक होतील. तमाम आंबेडकरी जनतेने या घटनेकडे गंभीर स्वरूपाने बघायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये वाढते दलितांचे हत्याकांड, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना आणि अशा प्रकारे दलितांच्या वस्तीवरती जातीय शिवीगाळ करून हल्ला करणे ही अत्यंत संवेदनशील बाब आहे. याचा अंकुश लावण्यासाठी तमाम आंबेडकरी जनतेने रस्त्यावरती उतरलं पाहिजे. आया बहिणीला ज्या पद्धतीने मारहाण केलेलं आहे, अक्षरशः बाईचा हात तुटलेला आहे, पूर्ण हड्डी तुटलेली आहे. अशा प्रकारे जर हे जातीवादी समाजकंटक मारहाण करत असेल तर माझा सक्त इशारा आहे लाईव्हच्या माध्यमातून मोजपुरी पोलीस स्टेशनच्या समोरून जर अशा प्रकारे जर हे जातीवादी समाजकंटक जर मारहाण आमच्या माय बहिणीला करत असेल तर आम्ही कायद्याची भाषा तर जाणतोच, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला वाघासारखं जगायला शिकवलं. तर त्यांना मला सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये पेन घेतला तेव्हा तेव्हा आम्ही भारताचं संविधान लिहिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा आमच्या समाजाने हातामध्ये तलवारी घेतल्या तेव्हा आम्ही भीमा कोरेगावचा इतिहास घडवलेला आहे. हे आमची जात आहे. म्हणून आम्ही शांत झालो म्हणून आम्हाला संत समजू नका. आमच्या एका डोळ्यामध्ये शांती आहे तर दुसऱ्या डोळ्यामध्ये क्रांती आहे. ॲट्रॉसिटीच्या ऍक्ट अंतर्गत 307, 324, 326 असे बरेचसे कलम पोलीस प्रशासनाने लावलेले आहे. व्यवस्थित पद्धतीने त्यांनी FIR दाखल करून घेतला. 1:30 वाजता पुढील कारवाई पोलीस प्रशासन चांगल्या प्रकारे करत आहे. तमाम आंबेडकरी जनतेने शांततेचं सहकार्य करावं आणि उद्याची जे काही पार्श्वभूमी असेल तमाम आंबेडकरी जनतेमध्ये माझ्या लाईव्हच्या माध्यमातून हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुम्हाला ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया देता येईल, आपल्याला कुठल्याही प्रकारची पोस्ट आता व्हायरल करायची नाही आहे. आपले जे काही पीडित होते ते जालना हॉस्पिटलमध्ये घुगे साहेबांनी पाठवलेलं आहे. ताईंचा हात असेल, म्हातारे बाबांना सुद्धा मारहाण झालेली असेल आणि संपूर्ण व्यवस्थित कायदेशीर प्रकारे हे प्रकरण पोलीस प्रशासन हाताळत आहे. तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने मी आणखी आव्हान करेल, जवळच एक मानेगाव आहे, आमचे रवंदडे दादा आणि तमाम भीमसैनिक, मला वाटते 90% पोरं मानेगावचे आलेले आहे. हा आवर्जून मी मेसेज देईल या लाईव्हच्या माध्यमातून. मी तुम्हाला माहिती आहे जातीय अत्याचाराच्या विरोधात महाराष्ट्रात पहिले भंते कश्यपले आहेत ज्यांच्यावरती केसेस पडलेले आहे, जेलमध्ये जाऊन आलेलो आहे. पोलिसांनी मला किती वेळा पिंजऱ्याच्या गाडीत टाकलं, किती वेळा डिटेन केलं, कितीतरी केसेस माझ्यावरती पडला, तरी सुद्धा मी मागे हटलेलो नाही. आज लॉचा अभ्यास करत असताना सुद्धा दुपारी 12 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत लॉचा अभ्यास करतोय, CRPC कलम वाचतोय. परंतु जेव्हा शिलेश गायकवाडचा फोन येतो की आम्हाला मारहाण होते म्हणते, आम्हाला बाहेर निघता येत नाही, ही शोकांतिका आहे आपल्या समाजाची की आपण पाच घरं आहेत त्या ठिकाणी आणि जातीमध्ये समाजकंटक मारतात, बाईचा हात तुटून बाईला 1.5 घंटा, 1 ते 1.5 घंटा बाहेर पडल्या जात नाही, ही अत्यंत मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून तमाम आंबेडकरी जनतेला मला हेच सांगायचं आहे, साहेब बोलू द्या, तमाम आंबेडकरी जनतेला हेच सांगायचं आहे की मानेगावचे लोक ज्या प्रकारे धावून आले त्या प्रकारे जिथे कुठे अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी तुम्ही धावून यायचं आहे, समाजाला मदत करायची आणि कायदेशीर पद्धतीने आपल्याला ही लढाई लढायची आहे. म्हणून जास्त काही नाही बोलता FIR दाखल झालेला आहे, तुमच्या समोर ही FIR ची कॉपी आहे माझ्याकडे आणि पुढील तपास मोजपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत घुगे साहेब आणि बुधवंत साहेब DYSP हे करत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. पुढील अपडेट माझ्या सोशल मीडियावरती उद्या मी टाकेन. जय भीम, नमो बुद्धाय. Thank you.
या घटनेसाठी हिंगोली इथून आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते साहेब देखील या ठिकाणी आले. सर, दोन शब्द बोलतील.
बोलू द्या, थांबू द्या, बस बस, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, ओके ओके, चला सर सर photo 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 घ्या.
या घटनेसंदर्भात sir प्रतिक्रिया द्या सर तुमच्या.
नाही, फोटो घ्या फक्त सर. सर.